समाजकार्यात नेहमीच पुढाकार घेणाऱ्या लायन्स क्लब खालापूर व ग्रामपंचायत माजगाव यांच्या संयुक्त विद्यमाने लायन्स क्लब अध्यक्ष माननीय किशोर पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य महाआरोग्य महोत्सवाचे भव्य दिव्य आयोजन करण्यात आले होते. विठ्ठल रुक्मिणी मंदिराचा परिसर दिवसभर नागरिकांच्या उपस्थितीने गजबजला होता. या शिबिरात शुगर, बीपी, ECG, डोळे तपासणी तसेच मोफत I drop वाटप आणि अल्प दरातील चष्म्यांचे वितरण करण्यात आले. त्याचबरोबर उत्साही वातावरणात रक्तदान शिबिर देखील पार पडले. कार्यक्रमास उपस्थिती अशी होती. 150 ते 200 नागरिकांनी शुगर, बीपी तपासणी केली. 100 नागरिकांची सखोल डोळे तपासणी झाली. 25 रक्तदात्यांनी मानवतेचा आदर्शवत वारसा जपला. शिबिराच्या यशस्वीतेत मेडिकवर हॉस्पिटल खारघर यांनी केलेल्या हेल्थ चेकअप व रक्तदान व्यवस्थेचा मोलाचा वाटा, तर नायर सुपर स्पेशालिस्ट I hospital Panvel यांनी दिलेल्या डोळे तपासणी सेवेमुळे नागरिकांनी समाधान व्यक्त केले. कार्यक्रमाला ग्रामपंचायत सरपंच दीपाली पाटील, सदस्य राजेश पाटील, शशिकांत पाटील, जयवंत पाटील, नरेश पाटील, विलास कांबळे, चंद्रकांत पाटील, सूर्याजी भाऊ पाटील, मारुती डवलकर, मंगेशजी जाधव, संदीप जाधव, बाजीराव डवलकर, बंटी पाटील, मच्छिंद्र पाटील, संजय पाटील, बबन पाटील, रमेश डवलकर, रमण डवलकर, दिलीप काटवले, सचिन काटवले, रवींद्र पाटील, पुंडलिक काटवले, एकनाथ डवलकर, संतोष बेलमारे, नंदूमामा पाटील, दत्तात्रेय जांभळे, हरीश पाटील, उत्तम शेठ भोईर, नंदू पाटील व ग्रामस्थ व महिला मंडळ उपस्थित होते. लायन लहू भोईर, जितेंद्र सपकाळ, हरिभाऊ जाधव उपस्थित होते. अशा आणखी अपडेटसाठी आपल्या नवे पर्व चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि नवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉन दाबायला विसरू नका.